सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकापासून सुरू होणारा हा चोपन्न मीटरचा रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडला होता. याचे काम पूर्ण झालं असून या मार्गावरून वाहतूक देखील सुरू झाली आहे. काल रात्रीच या मार्गावरचं डांबरीकरण पूर्ण झालं आणि कित्येक वर्षापासून रखडलेला हा चोपन्न मीटरचा रस्ता सुरू झाला आहे. त्यामुळे नक्कीच सोलापूरकरांना एक नवीन बायपास रस्ता मिळाला आहे. या रस्त्यावरून आपण अवंतीनगर तसेच अवंतीनगरवरून जो काही रेल्वेचा अंडरब्रिजचं काम देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे, डायरेक्ट आपण मंगळवेढा रोडला जाऊ शकतो. त्यामुळं हा चोपन्न मीटरचा रस्ता पूर्ण झाला आहे. काही दिवस या ठिकाणी झोपड्यांचं अतिक्रमण होतं, काही दिवस या ठिकाणी या ना त्या कारणानं रस्ता रखडला होता. मात्र हा रस्ता पूर्ण वन स्ट्रेचमध्ये पूर्ण झाला आहे. आता इथलं डिव्हायडरचं काम एक बाकी आहे आणि या ठिकाणी जो मंदिराचा प्रश्न जो आहे तो अजूनही संपलेला नाही. त्यामुळं इथं जवळपास एक गुंठाची जागा सोडून रस्ता तयार केला आहे. हे मंदिर शिफ्ट करण्याचं देखील चाललं होतं, मात्र ते मंदिर काही शिफ्ट झालेलं नाही. सध्या तरी चोपन्न मीटरवरून ही वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळं बऱ्याच दिवसापासून सुरुवातीलाच अरुंद असलेला हा चोपन्न मीटरचा रस्ता वाहतुकीसाठी सुरू झाला आहे. पहा, संभाजी महाराज पुतळ्यापासून सुरुवातीलाच हा जो मार्ग बंद होता त्याचं डांबरीकरण आज सकाळीच पूर्ण झालंय आणि वाहतूक या ठिकाणावरून सुरू झाली आहे. येस न्यूज मराठीनं पहिल्यापासूनच या रस्त्यासाठी, इथल्या अतिक्रमणासाठी, इथले अतिक्रमण काढण्यासाठी, त्यांना पर्यायी जागा देण्यासाठी वारंवार पाठपुरावा केला होता. याला यश मिळालं असून हा चोपन्न मीटर रस्त्यातील पहिला सुरुवातीचा भाग पूर्ण झाला आहे. त्यामुळे या मार्गावरून आपल्याला आता गाड्या धावताना दिसत आहेत. नक्कीच Solapur शहरात मिरवणुका असतात त्यावेळी Solapur शहराबाहेर पडण्यासाठी किंवा दुसरीकडे जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग पडेल. हा चोपन्न मीटरचा रस्ता Solapur महापालिकेनं वीस वर्षानंतर तयार केला. इथली अतिक्रमणं हटली. आता लवकरच या ठिकाणी डिव्हायडर होतील आणि पुढं अरविंद धाम येथील रेल्वे अंडरब्रिजचं काम सुरू झाल्यानंतर आपल्याला संभाजी महाराज पुतळ्यापासून थेट मंगळवेढा रोड येथील सी एन एक्स हॉस्पिटलजवळ जाता येईल. त्यामुळं सोलापूरकरांच्या वतीनं महापालिका प्रशासनाचं येस न्यूज मराठीच्या माध्यमातून जाहीर आभार.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टी व्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.